बरेचसे सन्माननीय लोक या कार्यक्रमामध्ये आहेत, या सर्वांना माझा नमस्कार. आजच्या या कार्यक्रमात स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. आपल्या सर्वांची आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा प्रणाम. आजचे कार्यक्रमाचे अध्यक्ष जयरामजी महाजन साहेब मार्गदर्शक यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे श्री धनराजजी मानापुरे साहेब उमरेडचे अध्यक्ष यांना माझा प्रणाम, नमस्कार. त्याचप्रमाणे कार्यक्रमाचे विशेष सत्कार मूर्ती संजयजी मेश्राम साहेब यांना माझा नमस्कार. कार्यक्रमाचे विशेष सत्कार मूर्ती श्यामकुमारजी बर्वे यांना माझा नमस्कार. सत्कार मूर्ती आमंत्रित पाहुणे राजूजी नाईक यांना माझा नमस्कार. व सर्व आमंत्रित मंडळी, पाहुणे मंडळी, कार्यकर्ता मंडळी, आदरणीय मार्गदर्शक मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. बाबांनी थोडक्यामध्ये आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. खूप लांबलचक असं काही सांगितलं नाही, कारण की आमचं जन्म तिथूनच झालं आणि आम्ही सगळं बघितलं आहे. हे सगळं खूप आले आणि खूप गेले, इतके आले की सांगू नाही शकत. पण आजची परिस्थिती अशी होऊन राहिली की हम बोले सो कायदा, म्हणजे मी जे बोलील ते कायदा, या पद्धतीनं लोक ट्रीट करून राहिले, सांगून राहिले लोकांना. ही पद्धत बरोबर नाही, कारण की बाबाचे जे शब्द आहे, बाबाचे शब्दच शब्द राहणार आहे आणि त्या मार्गाने जर आपण चाललो तरच आपलं काहीतरी भलं बुरं होईल, असा हा भगवंताचा निर्णय आहे. म्हणून आपल्याला सत्य कुठं आहे आणि सत्याकडे आपण वाटचाल केली पाहिजे.
आपण सत्याकडे वाटचाल करू तर परमेश्वर आपल्याला सोडणार नाही. तो कुठून देईल हे सांगू नाही शकत आपण, कारण की जीवन हे त्याच्या भरोशावर आहे. बाबा बाबांनी जे सांगितलं आहे, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, आणि या याच्यावरच सगळं जीवन आपलं आधारित आहे. आणि त्या आधारावर आपण जर जीवन जगलं तर कोणतीही शक्ती अशी नाही की जे बाबांच्या शब्दावर तोड देईल, अशी जगात कोणतीही अशी शक्ती नाही आहे. जगात कोणतीही शक्ती नाही आहे. म्हणून आम्हाला तत्व शब्द नियमावर चालून आपलं जीवन व्यतीत करायला पाहिजे. लालच माणसाला खाली उतरवते. आपले कर्म आणि ते जे बी आपण करू ते सत्कर्म जे राहील ते आपल्याला वर उचलल, आणि ते कसे उचलतील ते तर भगवानच सांगतो. कारण की हा जो काही कार्य आहे, जे काही कार्य करून राहिलो किंवा सेवक करत आहे, सेवकांनी ह्या गोष्टी समजून घ्यायला पाहिजे की आम्ही बाबाचे कार्य करून राहिलो. बाबांना विनंती करायची, आदेश नाही करायचे. बाबांना कधीही विनंती करायची की मला जे काही त्रास आहे त्याच्याबद्दल माफी मागू शकतो आणि ते दुःख दूर होऊ शकते. याच्यात तर माझ्याकडे कितीतरी उदाहरण आहे. कारण की बाबांनी या मार्गाची निर्मिती केली आणि कितीतरी लोकांना शिकवलं, पण आज त्याच्यातले काही लोक बाबाच्याच विरोधात चालत आहे. काही लोक, सगळेच नाही, आणि सगळेच बेमान होत नाही. परमेश्वराला सत्यवादी लोक पाहिजे आणि सत्यवादी लोक जर राहील तर कोणतीही शक्ती आपल्याला हात लावू शकत नाही. त्या दिवशी एक बाईची तब्येत बिघडली तर तो सेवक आला माझ्याकडे, काकाजी म्हणे आईची तब्येत खराब झाली आणि ते बोलत नाही. मी म्हटलं भगवंताला विनंती कर आणि तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. मी येऊन काय करणार, कारण की तिचं बीपी वगैरे वाढलं असेल, बीपी किंवा शुगर वाढलं असेल तर ते कमी जास्त केव्हा होईल की डॉक्टरकडे जाईल तरच ते कमी जास्त होऊ शकते. चेक कोणी करणार तर डॉक्टर करणार. म्हणून आपल्याला त्या लाईनच्या हिशोबाने चालायला पाहिजे. आम्ही जर त्या लाईनच्या हिशोबाने न चाललो तर काही परिणाम होणार नाही.
मागच्या वेळेस एका सेवकाची मुलगी घरून पळाली, घरून एक मुलगी पळाली आणि तिनं साडे सदतीस हजार रुपयाचा गल्ला घेऊन पळाली. आणि पोरगी अशी काही खूप मोठी होती असं नाही, पोरगी होती तेरा चौदा वर्षाच्या मधात. आता ती गल्ला घेऊन पळाली, कोणाचा तरी फोन आला आणि त्या फोनवरती ती पोरगी गेली, घराच्या बाहेर गेली आणि कुठेतरी एका ठिकाणी म्हणजे एरियाच्या सगळ्या बाहेर, म्हणजे पूर्ण एरियाच्या बाहेर जाऊन बसली. तिचे वडील गेले होते वर्ध्याला. ती पोरगी तिथेच बसून राहिली, तिला समोरची लाईनच नाही दाखवली. तिच्या आईचा फोन आला की आमची पोरगी पळाली आणि तिने साडेसदतीस हजाराचा गल्ला घेऊन पळाली. मी तिला सांगितलं की तुम्ही भगवंताला तीन वेळा, एका तासात तीन वेळा माफी मागा आणि विनंती करा, आदेश नाही करायचा, भगवंताला विनंती करा. आणि ती पोलीस स्टेशनला गेली, तिथे रिपोर्ट तिनं मांडलं आणि त्यानंतर काय झालं की तिचे वडील वर्ध्यावरून आले. ती पोरगी तिथेच बसून राहिली, पण तिला समोरची लाईनच नाही भेटली. कुठे जायचं आहे, तिच्याजवळ फोन होता, आता लाईन तर भेटायला पाहिजे होती, पण परमेश्वरानं पहा तिला कसं रोखून ठेवलं. म्हणजे ही शक्ती दिसत नाही, बाबाची शक्ती जी आहे ते आपल्याला दिसत नसते, पण ती कार्य करते. मग काय झालं की तिचे वडील आले, वडील आले ते त्या पोरीला फोन केलं आणि फोन करून वर्ध्याला गेला होता, फोन करून त्या पोरीकडे पोहोचला आणि त्या पोरीला घेऊन आला. पोरीचं एक रुपयाचं नुकसान नाही झालं, तो गल्लाही उघडला नाही आणि पोरगी जशीची तशी वापस घरी आली. तर ही कोणाची मेहरबानी? भगवंताची केवढी मोठी दया आहे. तर हे सगळे कार्य भगवान करते. असं डोळ्याबद्दल एक उदाहरण आहे माझ्याकडे. एक मुलगा जवळपास तो सहावी सातवी मध्ये होता, त्याचा एक डोळा पूर्ण बंद होता, एक डोळ्यानं पूर्ण बंद आहे, दुसरा डोळा पंच्याहत्तर पर्सेंट असा झाकून गेला. मी त्याच्या वडिलाला विचारलं, मी म्हटलं काय म्हटलं हे पोरग जर त्याचा पूर्ण डोळा जर झाकला तर डोळा उघडणार नाही, मग पूर्ण डोळा जर झाकला तर डोळा उघडणार नाही, मग कोण काय करणार हे सगळं कसं करणार?
तर म्हणे डॉक्टरकडे गेलो होतो, डॉक्टरकडे गेलो होतो, पण डॉक्टरनी काय म्हटलं, डॉक्टर म्हणे याला काचबिंदू आहे, याचं ऑपरेशन नाही होत. तर दुसरा डोळा जर गेला तर त्यानं काय करावं, कोणाच्या मागं धावायचं, कोणाच्या मागं धावल तो? म्हणून परमेश्वराला विनंती करा. त्याला सांगितलं त्याच्या वडिलाला की उद्या तुम्ही परमेश्वराला विनंती करा आणि विनंती केल्यानंतर डॉक्टरकडे जा आणि तो डॉक्टर काय म्हणते तसं मला फोन करा, समोरचं काय करायचं मी सांगतो मग. तर काही नाही, त्याचा फोनही नाही आला, काही नाही आला, त्याचं ऑपरेशन झालं, ऑपरेशन सक्सेस झालं. आज तो पोरग पॉलिटेक् म्हणजे इंजिनिअरिंग करून राहिला. आता सांगा, तो पोरग इंजिनिअरिंग करून राहिला, एकच डोळा आहे, डोळा तो बंदच आहे, एक एक डोळा पूर्ण बंद आहे आणि एका डोळ्याच्या याच्या भरोशावर तो इंजिनिअरिंग करून राहिला आणि तो सक्सेसही होईल, कारण की त्याला गव्हर्नमेंटमध्ये ॲडमिशन मिळालेली आहे, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये ॲडमिशन आहे, त्याच्यामुळे तो सक्सेस होईल, त्याच्यात काही वाद नाही, परमेश्वरी कृपा त्याच्यासोबत आहे. असा म्हणजे इतका भगवान मदत करतो. सांगायचं कारण तेच आहे की इतका भगवान मदत करतो. दुसरं एक उदाहरण असं आहे की एका व्यक्ती, तो व्यक्ती इथं आलेला आहे, त्याचा कुत्रा बीमार झाला. कुत्रा बीमार झाल्यानंतर कुत्र्याचं औषधी केली त्यानं, एक महिनाभर पूर्ण औषधी केली, पंधरा दिवस एका हॉस्पिटलमध्ये त्याला आराम नाही पडला तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये नेलं, पण हे सगळं झालं, ट्रीटमेंट पूर्ण देऊनच राहिला, ते सगळं जवळून आणि एवढा खर्च करून बी एक महिना झाल्यानंतर डॉक्टर काय म्हणतो, याला खूप मोठी बिमारी आहे. काय म्हणतो, याला खूप मोठी बिमारी आहे, हा जगू शकत नाही, हा जगू शकत नाही असं डॉक्टरने डिसिजन दिलं. जोपर्यंत तो जिवंत आहे तोपर्यंत त्याला ठेवा, ज्या दिवशी तो मरण पावला त्या दिवशी त्याला माती देऊन देता. हे त्या डॉक्टरनी म्हटलं. आता सांगा की त्याला तीस इंजेक्शन झाले, सहा सलाईन झाले, दोन वेळा ऑक्सिजन झालं, तीस इंजेक्शन, सहा सलाईन, दोन वेळा ऑक्सिजन, एवढं सगळं दिल्यानंतर डॉक्टर या शब्दात बोलतो की याला आपण काही करू शकत नाही आणि याला खूप मोठी बिमारी आहे. तर तो कुत्र्याचा मालक जो होता तो दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आला. कुत्रा घेऊन नाही आला, खालीच आला. काकाजी म्हणे मला काहीतरी सांगा. मी म्हटलं काय सांगू म्हटलं तुझ्यासाठी कुत्रा कुत्र्यासाठी सांगा सांगून राहिले तुम्ही, पण काय सांगू म्हटलं मी. एक घंटा झाला तरी तो उठला नाही. एक वेळा चहा पाजलं, दोन वेळा चहा पाजलं, पण उठलाच नाही. म्हटलं काय शंकरराव तुम्ही बोलता, काही समजत नाही म्हटलं मला. त्याला सांगितलं की मग एका तासात तीन वेळा तीर्थ बनव आणि कुत्र्याले पाज. एका तासात, एका दिवसात नाही, एका तासात तीन वेळा तीर्थ बनव आणि कुत्र्याले पाज आणि तीन दिवस माफीचे कार्य करा तुम्ही आणि आपलं मग नंतरच्या पुढचं प्रश्न नंतर सांगा. तर तेवढ्याशा कार्यामध्ये त्याचा मालकही ठीक झाला आणि कुत्राही ठीक झाला आणि तो त्याच्यानंतर पाच सहा वर्ष जगला बी. तर मग तो पाच सहा वर्ष कसं जगला? ते डॉक्टरचे शब्द कुठे गेले? आणि डॉक्टरने एवढं औषधी दिले, एवढा खर्च जो झाला त्याचं काय? डॉक्टरनी कशाचं इंजेक्शन दिलं? मग डॉक्टरनी जे ट्रीटमेंट केलं ते कशा कशाबद्दल केलं? असा भगवान आपला इतका जोरदार आहे की आपण सांगू नाही शकत की भगवान काय नाही करू शकत, सगळं काही करू शकते, फक्त माणूसच ठिकाणावर पाहिजे. अशी परमेश्वरी कृपा आपल्या सोबत आहे. असे कितीतरी उदाहरण आहे, पण आता ही सांगायची वेळ नाही आहे, वेळ भरपूर झालेला आहे. पुढे.